एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बीट सावरगाव एक प्रकल्प जुन्नर यांच्या माध्यमातून निमदरी येथे बालक पालक मेळावा संपन्न झाला. यामध्ये 0 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांना खेळाच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे अनेक प्रकारच्या कृतीच्या माध्यमातून आणि स्पर्श ज्ञानाच्या माध्यमातून विविध प्रकारचे खेळ आणि माहिती पालकांना देण्यात आली. त्याचप्रमाणे पालकांचं शरीर सुदृढ होण्यासाठी पोषक आहार कशा पद्धतीने घ्यावा याविषयी बालकांच्या मातांना माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे बालकांच्या बौद्धिक विकासासाठी खेळाद्वारे, कृतीद्वारे, स्पर्शाद्वारे विविध प्रकारचे खेळ त्या ठिकाणी घेण्यात आलेत आणि बालकांना पालकांना माहिती कशी लक्षात राहील अशा प्रकारची सर्व अंगणवाडी सेविकांनी सुंदर प्रकारे तयारी केली होती. या भव्य बालक आणि पालक मेळाव्याच्या निमित्तानं बाल विकास प्रकल्प अधिकारी अमोल पवार, विस्तार अधिकारी बारवे साहेब, पर्यवेक्षिका जयश्री पुंडे, रेणुका माता देवस्थान ट्रस्ट उपाध्यक्ष आनंद भगत, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी दत्ता गाढवे तसेच सावरगाव बीड अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या बालक पालक मेळाव्याचं सर्व नियोजन अंगणवाडी आणि मदतनीस यांनी केलं.
एक मिनिट, एक मिनिट, आलो आलो. हा हा, आलो आलो. हा, आहे आहे, घाबरलं. हो.
महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प जुन्नर बीट सावरगाव या ठिकाणी आज 0 ते 3 वयोगटातील पालकांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आमच्या पर्यवेक्षिका पुंडे मॅडम आणि बीटच्या सर्व सेविका मदतनीस यांनी अतिशय उत्कृष्टपणे इथं रचना केलेली आहे आणि आरंभ आणि आरंभचं प्रशिक्षण या माध्यमातून सर्व पालकांना देण्याची इथं सोय केलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या सहकार्यानं लसीकरणाचीही मोहीम आज इथंच राबवण्यात आलेली आहे. तर मी माझ्या सर्व सेविका मदतनीस यांना या पालक मेळाव्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पालक मेळावा आयोजित केला आहे. 0 ते 3 वर्ष वयोगटातील मुलं मुलींसाठी विविध प्रकारचे खेळ, स्पर्श आणि कृतीतून मुलांना योग्य प्रकारे मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे आईवडिलांनासुद्धा लहान मुलाबरोबर कसं वागायचं, की त्यांना कोणत्या प्रकारचे खेळ खेळायला द्यायचे, त्यांना कशा प्रकारचा आहार आवश्यक आहे याबद्दल खूप उत्तमाचे मार्गदर्शन केले.
आज जो इथे पालक मेळावा आयोजित केलेला आहे तो ते लहान मुलांसाठी 0 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांना कोणकोणत्या गोष्टीशी कसं खेळलं पाहिजे, कोणत्या गोष्टी मुलाचा वाढ व विकास कशी झाली पाहिजे, मुलांना कोणतं खाद्य दिले पाहिजे किंवा कोणत्या वस्तूशी कसं खेळलं पाहिजे, यासाठी हा पालक मेळावा आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
बीटमध्ये निमदरी येथे माता पालक मेळावा आयोजित केलेला आहे. बालकांचा 0 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांचा मेळावा आयोजित करण्याचा आणि हे विविध प्रकारचे स्टॉल लावण्याचा उद्देश असा आहे की बालकाचा विकास प्रामुख्याने 3 वर्षापर्यंत होत असतो. जसा नजरेचा विकास 0 ते 9 महिन्यापर्यंत होतो, म्हणून विविध प्रकारचे झुंबर वगैरे दाखवून बालकाच्या दृष्टीचा विकास करून घ्यायचा. अशा पद्धतीने वेगवेगळे विकास बालकाला पोषणाच्या दृष्टीने, ऊर्जा देण्याच्या दृष्टीने ऊर्जायुक्त आहार, प्रथिनयुक्त आहार आणि प्रथिनयुक्त आहार म्हणजे शरीरवर्धक आहार आणि जीवनसत्व द्यायचे म्हणजे संरक्षणयुक्त आहार. तर अशा पद्धतीने मातांचं प्रबोधन करून त्या मातांना बालकाची काळजी घेण्यासाठी विविध स्टॉल मांडलेले आहेत. तसेच सापशिडीच्या माध्यमातून गरोदरपणात कशी काळजी घ्यायची हे संदेश दिलेले आहेत. नंतर मला टिकली लावा असा एक आम्ही इथं कृती घेतलेली आहे. तर त्या कृतीतून सजगपणे गरोदरपण घ्यायचं आणि संवेदनशील पालकत्व काय असतं हे त्यामधून आपण सांगितलेलं आहे. तर हा पालक मेळावा घेण्याचा उद्देश असा आहे का प्रामुख्याने 3 वर्षापर्यंत बालकाच्या मेंदूची वाढ 90% होते आणि पुढे ती फक्त 10% व्हायची असते, ती 5 वर्षात होते आणि नंतर मेंदूची वाढ थांबते आणि शरीराची वाढ होते. तसं शरीराची वाढ वर्सेस मेंदूची वाढ असा निकष असल्यामुळे सुरुवातीला मेंदूच्या वाढीकडे लक्ष देण्याच्या दृष्टीने ह्या विविध कृती घेतल्या जातात आणि बाळाचं संगोपन करताना त्याला माया, प्रेम आणि त्याच्याबरोबर संवाद साधला पाहिजे. उदाहरणार्थ बाळाला भरवताना, बाळाला स्तनपान करताना बाळाशी बोललं पाहिजे, संवाद साधला पाहिजे का जेणेकरून बाळाचं भाषा कौशल्य तेव्हापासून विकसित होते. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.